टोळी करून फिरत असतील तर परत कमीत कमी दोन महिन्यांची टोळी दिसायला नाही पाहिजे. कुठे गेले की तुम्हीच ओळखायला पाहिजे की बाबा कुठे गेले. एवढं मला माझ्या आजच्या सभेच्या माध्यमातून बोलायचंय. आणि पुन्हा एकदा म्हणतो, त्यांनी परवा हजरत खाजा खलील दर्गा येथे स्वतः दिशाभूल केली. माझ्या बरोबर राहणाऱ्या माणसांची बी त्याच्यात फुटू आहेत का, आणि विरोधकातले बी फुटू आहेत. स्वतःच करून टाचण्या मोठे मोठे टोचलेत. का तर यांचं दाबणं आणून, का तर यांचं काय राहिलेलं नाही, काहीतरी भांडवल करायचंय आणि कुणाचं तरी नाव घ्यायचंय. मित्रांनो, मला एक बोलायचंय, जी वस्तू घडलेली असेल ज्यांनी घडवली त्यालाच माहित होत असते. नवीन माणसाला होती का? जी घडवलंय त्यालाच माहिती होती, तर त्यांनाच माहित झाली आणि त्यांनीच आणलं आणि क्लिप सोडली. ही बाटली कुठं मी ठेवलेली असेल तर मला माहित आहे. आणि परत एखाद्याने म्हणलं माझ्या पाण्याची बाटली दे ना तर तुला बघतो, मी घाबरून लगेच ती बाटली आणून देतो, का तर मी नेलेली होती ना. तसं हजरत खाजा खलील दर्ग्यावर चुकीचं जे झालेलं काम आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप फेसबुक चर्चा करायला लागले, त्या दिशाभूलात येऊ नका. का तर स्वतःच चोर शिरजोर तीच म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, हजरत खाजा बदरुद्दीन शहीद रहमतुल्लाह अले यांच्या दर्गेवर आजपर्यंत ते आमदार असताना यांनी चाळीस वर्ष नगरपालिका ताब्यात असताना काय केलं नाही. म्हणायचे आम्ही लय काय केलं असतं पण दर्गा हाती देत नाही. आणि मी केलं तर माझ्या विरोधात यांनीच तक्रारी केले, कोर्टापर्यंत गेले, मंत्रालयापर्यंत गेले आणि माझे पद घालायला. पण त्यांना माहित नाही माझ्या माग हजरत खाजा बदरुद्दीन शहीद हे पाठी पाठीशी आहेत. त्यांनी लय प्रयत्न केला मित्रांनो, पण माझं पद संपूर्ण पाच वर्षे काय राहिलेले चार वर्ष सुद्धा मी नगरपालिका चालवली मित्रांनो. टोटल मी नऊ वर्षे नगराध्यक्ष पद भोगल्यासारखं काम केलं. काय राहिलं असेल येणारी निवडणूक झाल्यानंतर शंभर टक्के तुम्ही आमचे नगरसेवक आणि मला निवडून आणणार आहे मला खात्री आहे. जाता जाता इथले गणेश मंडळ, हमसुरा कोणतं मंडळ आहे, जय भवानी गणेश मंडळ, गणपती मंदिराला अष्टविनायक मंदिर आणि पुढचं गणपती मंदिर आणि इथली तालीम, निवडणूक झाली, काउंटिंग झाली, पंधरा दिवसाच्या आत आज मी तुम्हाला शब्द देतो चालू केल्याशिवाय राहणार नाही. अजून एक दुसऱ्यांदा एक सांगतो जाता जाता मित्रांनो, सगळे वीस टक्क्यांनी व्याजाने पैसे देणारे सावकार यांच्या पाठीशी आहेत. कुणाकडे असतील तर निवडणूक झाल्यावर माझ्याकडे या. यांनी रुपया मागितलं तर मी जबाबदार राहील, यांनी रुपया मागितलं तर मी जबाबदार राहील. तुमच्या खांद्याला खांद्याला लावून साथ द्यायची शब्द देतो, एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.